नमस्कार मित्रांनो, काल शिवसेना उबाठा गटाच्या आमदार आदित्य ठाकरे यांनी मंत्रालयात जाऊन जवळपास आपला अख्खा अर्धा पक्ष मंत्रालयात नेऊन, अर्धा पक्ष म्हणजे आमदार बरेचसे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. लगेच चहा बिस्किट पत्रकारांच्या चर्चेला उधाण आलं की आता काय होणार, एकनाथ शिंदेना काही शह देण्याचा प्रयत्न आहे का, उबाठा सेना आता भाजपच्या जवळ येते का, वगैरे वगैरे वगैरे. म्हणून मी म्हटलं बघूया काय नेमकं झालंय. आणि मग त्याच्यात आदित्य ठाकरेंनी ट्विट केलेलं होतं, त्यात असं म्हटलं होतं की आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांच्यासोबत झालेल्या भेटीमध्ये मुंबईतील गिरणी कामगारांना तातडीने घरे देण्याबाबत चर्चा झाली. गिरणी कामगारांना लवकरात लवकर घरे मिळावीत यासाठी ठोस भूमिका घेण्यात यावी, यासाठी दावोस दौऱ्यावरून आल्यावर मुख्यमंत्री महोदयांनी एक बैठक आयोजित करावी अशी विनंती केली. त्याच्यात त्यांनी महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चाही केली. महत्त्वाचे मुद्दे कोणते तर सर्वांसाठी पाणी. माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांनी आणलेल्या धोरणानुसार मुंबईतील प्रत्येक घराला, पुढचं नीट ऐका, कारण आता मराठी माणसांसाठी लढणारी संघटना मुंबईतल्या बांगलादेशींसाठीही बहुधा लढायला लागलेली आहे. मुंबईतील प्रत्येक घराला, ते अधिकृत असो वा अनधिकृत, त्यांचा अधिकार म्हणून पाणी देण्यात आले होते. परंतु शिंदे सरकारने या धोरणावर स्थगिती दिली होती. आम्ही विनंती केली की हे धोरण पुन्हा लागू करावे जेणेकरून सर्व मुंबईकरांना त्याचा लाभ मिळू शकेल. म्हणजे मुंबईत ज्या बांगलादेशी घुसखोरांच्या वस्त्या आहेत, रोहिंग्यांच्या वस्त्या आहेत, जे लोक दोन हजार अकरा नंतरही येऊन वाटेल तिथे झोपड्या बांधून राहायला लागलेले आहेत, आणि हे कोणते लोक आहेत हे मी सांगायची गरज नाही, ज्यांच्या चार चार पाच पाच मजली झोपड्या असतात आणि ज्यांच्या उद्धारासाठी, ज्यांच्या रक्षणासाठी आज वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरे त्या भारतनगरमध्ये, भारतनगरमध्ये कोणाच्या वसती ते सगळ्यांना माहिती, तिकडे गेले होते. या सगळ्यांना पाणी अधिकार म्हणून मिळावं, म्हणजे ते आणखीन पाच मजल्याच्या सात मजली झोपडेपट्ट्या बांधू शकतील, यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारने धोरण तयार केलं होतं. मग धोरण तयार केलं होतं आणि ते पाणी दिलं होतं ते शिंदे सरकारने थांबवलं, याचा राग कसला? जो मुंबईत राहतो अधिकृतरित्या किंवा जे झोपडपट्टीधारक जे त्या निकषात पात्र होतात त्यांना महापाल पाणी द्यायला महापालिका बंद दिले. जे कोणते कर भरत नाहीत त्यांनाही पाणी पुरवठा करायचा. बघा म्हणजे किती फरक पडलाय. दुसरा मुद्दा चर्चा केली देवेंद्र फडणवीसांची, पोलीस वसाहत. निवृत्त पोलीस कुटुंबांना पोलीस वसाहतीमध्ये राहण्यासाठी आकारला जाणारा दंड स्थगित किंवा कमी करण्यात यावा. मुंबईत निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांसाठी कायमस्वरूपी घरे उपलब्ध करून द्यावीत. महाविकास आघाडी सरकारने नवीन पोलीस वसाहतींसाठी सहाशे कोटी रुपयांची अबब सहाशे कोटी महाराष्ट्राच्या पाच लाख कोटी रुपयांच्या अर्थव्यवस्था अर्थ अर्थसंकल्पात सहाशे कोटी रुपयांची तरतूद केली होती. सहाशे कोटीत किती घरं येतात? म्हणजे साधारणतः घर बांधायचा खर्च मुंबईत चाळीस पन्नास लाख रुपये धरला की ज्याची किंमत दीड दोन कोटी असू शकेल. अशासाठी म्हणजे घरं बांधली नाही तर घरं बांधायसाठी तरतूद केली. तरतूद करणं आमची जबाबदारी, त्या तरतुदीवर काम करून घरं बांधणं ही तुमची जबाबदारी आहे. आणि जोपर्यंत घरं बांधली जात नाही तोपर्यंत जे निवृत्त पोलीस मुदत संपूनही निवृत्त झाल्यानंतरही सरकारच्या अधिकृत घरात राहत आहेत, म्हणजे त्यामुळे सेवेत असलेल्या पोलिसांना, अनेक पोलिसांना झोपडपट्ट्यांमध्ये चाळींमध्ये राहावं लागतंय, कारण त्यांना घर नाही, जे ड्युटी करणार त्यांना घर नाही. पण या निवृत्त लोकांना घरं द्यावीत नाही तर मग त्यांच्यासाठी ते म्हणजे नियमित करावी, दंड लावला तर तो कमी लावावा वगैरे वगैरे, अशा प्रकारची मागणी. पुढचा मुद्दा आहे कलेक्टरच्या जमिनी फ्री होल्ड करण्यासाठी प्रीमियम कमी करण्याच्या धोरणाची अंमलबजावणी करावी. जे मुख्यमंत्री कधी मंत्रालयात गेले नाहीत, अख्ख्या हयातीत आपल्या कारकिर्दीत तीन वेळा मंत्रालयात गेले, अडीचच वेळा गेले असतील बहुतेक. त्यांनी काय केलं तर त्यांनी धोरण आखलं, त्यांनी तरतूद केली, म्हणजे काम काय केलं काही नाही. आणि त्यांनी धोरण आखलं म्हणून फडणवीसांनी यांच्या धोरणावर काम करायचं आणि श्रेय हे घेणार की उद्धव साहेब ठाकरेंनीच धोरण आखलं होतं म्हणून हे झालं. गंमत सांगू पुढे, एवढी मोठी बातमी ट्विट वगैरे टाकलं, त्याच्यावर मराठी चहा बिस्किटांनी त्याच्यावर गलका केला. देवेंद्र फडणवीसांनी याचं साधं ट्विट केलेलं नाहीये, म्हणून मी म्हटलं बघूया देवेंद्र फडणवीस याच्याबद्दल काय म्हणतायत, कारण यांचा दिवस भरला दोन मिटिंग, एक बांद्र्यामध्ये आंदोलन केलं अनधिकृत झोपडपट्टीवासियांना वाचवण्यासाठी आणि दुसरं देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली मंत्रालयात. देवेंद्र फडणवीसांनी काय केलं एका दिवसात, शेवटचा कार्यक्रम काल त्यांनी पुण्यामध्ये पुणे पब्लिक पॉलिसी फेस्टिवलमध्ये तिथे जाऊन भाषण केलं.
त्याच्या आधी ते गजेंद्र सिंग शेखावत, केंद्रीय मंत्री विजय रहाटकर यांना भेटले. हे त्यांच्या ट्विटर हँडलवर, बाकी म्हणजे ट्विटरवर न टाकलेल्या गोष्टी भरपूर असतील. आदित्य ठाकरेंना भेटले, ट्विटरवर टाकलंच नाहीये. नंतर माहिती तंत्रज्ञान, नगर विकास, उद्योग, कामगार याच्या या सगळ्या क्षेत्राच्या पुढच्या शंभर दिवसाच्या आराखड्यासाठी बैठका घेतल्या. त्यावेळेला सगळे मंत्री अधिकारी उपलब्ध होते, जे एकनाथ शिंदे, आशिष शेलार वगैरे सगळे त्याच्यात दिसत आहेत. लोकमतचे संपादक विजय दर्डा आणि त्यांचा मुलगा यांच्याशी भेट घेतली. साहित्य संमेलन दिल्लीत आहे, शरद पवार त्याचं काम करतायत, बघतायत, त्याला महाराष्ट्र सदन मोफत देण्याचे निर्देश दिले. वॉर रूमची बैठक घेतली. त्याच्यानंतर अधिक शंभर दिवसाच्या नियोजन त्याचे आणखीन बैठका झाल्या. प्रवासी भारतीय दिवसाच्या बाबतच्या गोष्टी आहेत. पण सांगायचा मुद्दा झाला की या सगळ्यात आदित्य ठाकरेंना भेटण्याचा उल्लेखही केलेला नाही, उल्लेखही नाहीये. मग नेमकं कशाच्या आधारावर ही चहा बिस्किट पत्रकारिता आपली एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करते की आता फक्त शरद पवार नाही तर उबाठा सेनाही भाजपाच्या जवळ जाण्यास उत्सुक आहे. ती उत्सुक असली तरी भाजपा उत्सुक पाहिजे ना. कशाच्या आधारावर? काही विचारधारेत परिवर्तन जे झालेलं आहे की आता बांगलादेशी लोकांनाही मोफत पाणी द्यावं, म्हणजे जर बांगलादेशी अनधिकृतरित्या मुंबईत राहत असेल तर त्याला मोफत पाणी, त्याला अधिकार म्हणून पाणी द्यावं. तो जर चौथ्या मजल्यावर झोपडपट्टीत राहत असेल भारत नगरमध्ये तर एस आर एनी त्यांना नोटीस दिली तर त्यांना सांगावं की तुमच्या घरी पाठवू का त्यांना. म्हणजे अशा प्रकारचं राजकारण करण्याची वेळ आली असेल, मग ते हिंदुत्व गेलं कुठे? निदान या लोकांना हाताला काम तरी द्या मग. पण काहीतरी करून चर्चेत राहण्यासाठी जर गोष्ट होत असेल आणि माध्यमं त्यांची चर्चा करत असेल तर ही केविलवाणी अवस्था आहे. मला कल्पना नाही महापालिकांच्या निवडणुका कधी होणार आहेत. अनेकांचं म्हणणं आहे ते याच वर्षी कदाचित सप्टेंबरमध्ये, कदाचित सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आत्ता जानेवारीमध्ये आला तर दीड दोन महिन्यात एप्रिलमध्ये, मार्च एप्रिलमध्ये निवडणुकाही होऊ शकतील. आणि असं असताना जबाबदार विरोधी पक्ष म्हणून सरकारला धारेवर धरणं, त्याच्याऐवजी सरकारला तुम्ही काय करावं म्हणजे. आणि मग माध्यमांशी बोलताना सांगितलं की म्हणजे ई व्ही एमवर वगैरे अजूनही शंका आहेच आमची, पण आता हे निवडून आलेलं सरकार आहे आणि ते जेव्हा विरोधात होते, आम्ही सत्ताधारी होतो तेव्हा आम्ही भेटत होतो वगैरे वगैरे. तोच तर फरक आहे ना देवेंद्र फडणवीस, जेव्हा तुम्ही दगाबाजी करून सरकार बनवलं तरी देखील महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी म्हणून, कारण हा विषय व्यक्तीचा नसतो, हा विषय पदाचा असतो. आणि जर त्या पदावर उद्धव ठाकरे विरोधी पक्ष सॉरी मुख्यमंत्री म्हणून बसणार असतील तर त्या शपथविधीला जाणं आपलं कर्तव्य या भावनेने देवेंद्र फडणवीस गेले होते. पण तुम्ही मात्र महाराष्ट्रातल्या इतिहासातला सगळ्यात मोठा पराभव झाल्यावरही ज्या उद्दामपणाने वागत होतात, अजूनही आहात. निवडणुकांच्या निकालांवर शंका व्यक्त करत आहेत. संजय राऊत म्हणतात म्हणजे आर एस एसच्या लोकांनी प्रत्येक बूथवर जाऊन घोटाळा केला, खोटी मतं पाडली वगैरे. म्हणजे अशा अशा जर तुम्ही एक लेवलला जाऊन आपल्या पराभवाचं विश्लेषण करत असाल तर महापालिकेच्या निवडणुकात मुंबई महानगरपालिका कायमची घालवण्यात तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. माध्यमं अजूनही डोक्यावर उचलून कौतुक करत राहतील, पण आज देवेंद्र फडणवीसांच्या दृष्टीने ही भेट साधी दखलपात्रही होऊ नये याचं आश्चर्य वाटण्याची सगळ्यांना गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.